राज आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाच. म्या गेलो तर शेकडो तानाजी भेटत्याल, पर त्या समद्यासनी मार्ग दाखवाया एक शिवाजी राजा हवं ना.
आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग करीन रायबाचं असं म्हणून तानाजी मालुसरेंनी या गडाची शपथ घेतली समोरच्या राजगडावरनं. राजगड हा एक लाडका किल्ला होता. एक स्वराज्य स्थापन करण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि सह्याद्रीच्या हृदयामध्ये महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि तोरण्या गडावरती स्वराज्याचा भगवा फडकवला. म्हणून महाराजांनी राजगड राजधानी केली. राजगडावरनं सव्वीस आणि त्रेसष्ट लढाया महाराजांनी राजगडावरनं केल्या. म्हणून आपल्या समोरच आपल्याला शिवदर्शन होतं राजगडाचं. राजगडावरनं तेवीस किल्ले दिसतात, या गडावरनं बारा किल्ले दिसतात. या गडावरनं तोरणा दिसतो, राजगड दिसतो, प्रतापगड दिसतो, पुरंदर दिसतो, वज्रगड दिसतो, रायरेश्वर दिसतो, रोहिडा दिसतो, लोहगड दिसतो, तुंग दिसतो, तिकोना दिसतो, लिंग लिंगाणा दिसतो आणि शिवनेरी दिसतो. या प्रांतापर्यंत पोहोचण्यापर्यंत हा गड निवडलेला होता. हा इतका गड महत्वाचा किल्ला होता. हा स्वराज्याचा बळकट किल्ला होता. म्हणून या गडाचं नाव कोंढाणा होतं. म्हणून हा औरंगजेबने कब्जा केला. हा शिवाजी महाराजांना पकडण्याकरता शिवाजी महाराज इथून निसटले आणि सोळाशे सोळाशे त्रेसष्टला शाहिस्ते खानावर हल्ला केला आणि तहामध्ये किल्ला गेला. आणि तहातला किल्ला महाराजांनी तो वीर रत्न तानाजी मालुसरे या वीराने हा गड सोडवला. महाराज आग्र्यावरनं एक आपण चातुर्य सोळाशे सहासष्टमध्ये आपण चातुर्य दिन साजरा करतो. आग्र्यावरनं सुटका, महाराज आग्र्यावरनं सुटले, राजगडाला आले आणि भेटी केली. बाळ शिवराजे तेवढा कोंढाणा स्वराज्यामध्ये घ्या, ही स्वराज्याची जखम आहे आणि स्वराज्यावर आलेलं संकट आहे. म्हणून तितक्यात तानाजी मालुसरे चार फेब्रुवारी आणि तानाजी मालुसरेने मुजरा केला, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणून पाचशे मावळे दिले. आणि गडावरती दोन हजार सैन्यांचा मोगलांचा कडक बंदोबस्त असताना दोन हजार सैन्यांचा पराभव केला आणि आठशे सैन्य एकट्या तानाजी मालुसरेंनी कापलं. आणि त्यामध्येच तानाजी मळू उदयभानानं आक्रमण करून दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या ढालीवर वार झाला आणि तानाजी मालुसरेंची ढाल तुटली. मग शेला किती टिकणार होता? अरे कमरेच्या काढून शेल्याला, कमरेच्या काढून शेल्याला, शेल्यावर घेतो वाराला आणि इंच इंच झकमा अंगाला, रक्तानं वीर न्हालेला आणि लढता लढता तानाजी मालुसरे या ठिकाणी दारार तीर्थी पडले. उदयभानूचा तलवारीचा वार झाला आणि दारार तीर्थी पडले आणि मग मावळे पळू लागले. सूर्याजी म्हणतो मावळे का पळतायत? पहाट झाली होती आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी परतीच्या दोरावर गेला आणि सूर्याजी परतीच्या दोरावरून द्वारे हिजड्यांनो पाठीमागे फिरा, तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले.
साठ मावळे दरीत कोसळून मेले, पण सूर्याजीनं जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि ऐंशी वर्ष शेलार मामानं ऐंशी वर्ष शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसऱ्यांच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला आणि गड स्वराज्यात आला. म्हणून या ठिकाणी महाराजांनी गडातला गड गेला आणि त्या ठिकाणी दोन्ही दोघे वीरांना महाराजांनी राजगडावर नवीन दोन्ही वीरांना विराजमान केलं आणि या ठिकाणी दोन्ही वीरांना उदयभानूच्या प्रेताला अग्नी दिलं आणि तानाजी मालुसऱ्यांच्या प्रेताला पालखी सजवली आणि त्या ठिकाणी अवसनासाठी पालखी राजगडावर नेली आणि राजगडाच्या खंडोबाच्या माळाला विसावा दिला आणि त्यांच्या मूळगावी तानाजी मालुसऱ्यांना उमरटला अग्नी दिलं. आणि या ठिकाणी महाराजांनी गडाची कोंढाणा उर्फ नोंद केली. अरे मावळ्यांनो, असे रडताय काय? आजपासून या गडाचं नाव राजे म्हणाले गेले गड आला पण. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. हर हर रामकृष्ण. समजलं की राजांनी रा, रा, राजगडावर मिटिंग भरवलेली आहे, स्वतः जाणार आहे आपण जातीनं. मग ताने तानाजी मालुसरे जातीनं राजगडावर आले. राजगडावर आल्यानंतर तानाजी मालुसरे सांगितले की स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आम्ही अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे. राज आधी लगीन कोंढाण्याचं ही हे भाषा केली तानाजी मालुसरेंनी. आणि मग तानाजी मालुसरे सैनिक होऊन या गडाच्या पश्चिमेच्या बाजूला घेरा सिंहगडचा सरनाईक आणि गुप्तचर हे खंडोजी नाईक. त्या खंडोजी नाईकला महाराजांनी फितूर केलं आणि तानाजी मालुसरेंनी फितूर करून हा गड त्याला सामील केला. आणि मग यशवंत घोरपडे त्यानं तो दोर चढवला आणि तो द्रोणागिरीचा कडा चढून तीनशे मावळे तिकडनं, नाही नाही चुकीचा इतिहास लिहिलेला होता. आत्तापर्यंत आत्तापर्यंत आपण वाचलं ते, आत्तापर्यंत आपण वाचलं, पण आपल्याला खऱ्या बखरीमध्ये जे मिळालं आणि सापडला खरा इतिहास की यशवंत घोरपडे बंधू होते. यशवंत घोरपडे बंधू होते आणि यशवंत घोरपडे बंधूंनी सहकार्य केलं तानाजी मालुसऱ्यांना. तो द्रोणागिरीचाच कड्यामध्ये दोर चढून आणला, कारण तो ट्रेनिंगला भारी होता त्याच्यामध्ये, तो एक शिवसैनिक होता आणि तो महाराजांचा शिवभक्त असताना त्यानं तो दोर घेऊन वर आल्यानंतर हा कार्यक्रम केला. आणि मग तीनशे सैन्य कापले तानाजी मालुसरे यांनी. आणि तिकडनं लढता लढता तानाजी मालुसरे अर्धा गड सर करून आले होते. तितक्यात उदयभानाचा वार झाला आणि चाहूल लागली, मराठे आले म्हणून. तितक्यात उदयभानानं तानाजी मालुसरेंना ओळखपत्र ओळखलं आणि तलवारीचा घाव टाकला आणि दुर्दैवानं तानाजी मालुसरे उदयभानाचा डाव ढालीवरती वार उचलला आणि दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या हातातील ढाल तुटली. आणि मग शेला बांधला आणि शेला बांधून तानाजी मालुसरे लढता लढता या ठिकाणी येऊन धारार तीर्थी पडले आणि मग मावळे पळायला लागले सैरा वैरा. आणि मग सूर्याजीनं जाऊन तो परतीचा दोर कापला. त्या ठिकाणी जाऊन पाहत होतो.
साठ मावळा परतीला लागलेला सूर्याजीनं हातातल्या तलवारीने दोर कापला. अरे हिजड्यांनो, पाठीमागे फिरा, नाही तर गडाच्या कड्यावरून पडून मारण्यापेक्षा लढून मारा. असंही मारायचे आणि तसंही मारायचे, म्हणून दोन्ही सर्व मावळे लढायला लागले. आणि सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला. शलार मामानं तिकडनं आक्रमण केलं आणि उदय भानूला ठार मारला. आणि तानाजी मावशींच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. आणि मग जिजाबाईंना तिकडे राजगडाला आनंद झाला आणि राजगडावरनं जिजाऊंना म्हटलं गेलं, बाळ शिवराजे पहा माझा लाडका कोंढाणा सर झाला, तुम्ही जाऊ शकता आता गडाला. म्हणून महाराज इथं आले राजगडावर. या ठिकाणी कल्याण दरवाजावर उदय भानूचं प्रेत पडलेलं होतं आणि या ठिकाणी तानाजी मालुसरे रक्ताच्या खवळ्यात पडलेला महाराजांनी अंगावल्या शिल्यानं चिरा पुसला आणि या ठिकाणी दुःख व्यक्त केलं आणि त्या ठिकाणी पालखी सजवले. राजे म्हणाले गेले, मावळे सगळे जमवले आणि या ठिकाणी प्रेत पालखीमध्ये भरलं. आणि महाराजांनी या ठिकाणी कोंढाणा उर्फ सिंहगड केलं की गडातला गड गेला, स्वराज्यातला एक गड गेला, स्वराज्यातला एक गड गेला आणि एक गड आला. म्हणून महाराज म्हणाले गड आला पण स्वराज्यातला एक गड गेला आणि एक गड आला. आणि तानाजी मालुसरे सिंहासारखा सिंह लढला, म्हणून महाराज म्हणाले गड आला पण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
महाराज गणपती गजपती भूपती जलपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी हिंदवी स्वराज्य संस्थापक जिजाऊ पुत्र श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती राजाराम महाराजांचा, छत्रपती राजाराम महाराजांचा,
ओम नमो पार्वते पते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
नरवीर सुभेदार तानाजी मालुसऱ्यांचा, नरवीर सुभेदार तानाजी मालुसऱ्यांचा, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा. हर हर.
जय शिवराय.